आलेखावर आधारित पुन्हा एक प्रश्न, यावर आधारित आपण एक प्रश्न बघूया. बघा की सोबतच्या रेषालेखात एका विद्यार्थ्याला 5 द्वैमासिक चाचणी परीक्षांमध्ये मिळालेले गुण दाखवलेले आहेत. एकूण 5 परीक्षा, 1, 2, 3, 4 आणि 5 परीक्षा, एक जूनमध्ये घेतल्या आली, एक ऑगस्ट, ऑक्टोबर, डिसेंबर आणि फेब्रुवारी. या परीक्षांमध्ये मग इथे आपल्याला वाय अक्षावर त्या त्या परीक्षांमध्ये किती किती गुण त्याला प्राप्त झाले ते दिलेलं आहे. जूनमध्ये 360, ऑगस्टमध्ये 365, ऑक्टोबर महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये 380, डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये 375 आणि फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये 390 गुण असे त्याला प्राप्त झालेले गुण त्या विद्यार्थ्याला 5 परीक्षांमध्ये प्राप्त झालेले गुण आहेत. त्यावरून काय विचारलं त्यांनी प्रश्न की मिळालेले एकूण गुण भागिले 5 बरोबर किती, आणि काय म्हटलंय, आलेखाचे निरीक्षण करावं, पुढील प्रश्नांची उत्तर द्या. या आधीचा एक प्रश्न बघितला आपण, दुसरा प्रश्न इथे दिलेला आहे मिळालेले एकूण गुण भागिले 5 बरोबर किती. आता हे जे गुण मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्याला, त्या गुणांची पहिल्यांदा बेरीज करावी लागेल. मग किती गुण मिळाले जून महिन्यामध्ये आपण बघितलं 360 गुण मिळाले. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात झालेल्या परीक्षेमध्ये 365 गुण त्याला मिळालेले आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात झालेल्या परीक्षेमध्ये त्याला 380 गुण मिळालेले आहे. त्यानंतर डिसेंबर महिन्यात झालेल्या परीक्षेमध्ये 375 गुण त्याला मिळालेले आहे. आणि नंतर जे आहे ते आपल्याला फेब्रुवारी महिन्याचे जे गुण आहेत ते किती आहेत, तर ते आहेत 390, ते आपण या ठिकाणी लिहून घेऊ. आणि या पाचही परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणा भागीला 5 म्हणजे सरासरी काढायची आपल्याला, तर ती किती होणार. आता आपल्याला याची बेरीज आधी करून घ्यावी लागेल. 5 अधिक 5 10, 10शी 0, हातचाला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 8 16, 16 आणि 6 22, 22 आणि 6 28, 28 आणि 9 37, 37चे 7 हातचाले 3, 3 दुणे 6, 6 आणि 3 9, 9 3 12, 12 आणि 3 15 आणि 3 18, तर 1870 एकूण गुण झाले भागीला 5. भाग जातो याला आपण बघूया 5. आता 5 ने 18 ला भागले असता 5 त्रिक 15, 3 शिल्लक राहिले, 5 7 35, त्यानंतर आपल्याला 2 शिल्लक राहिले म्हणजे 20 आणि 5 चौक 20, तर 374 गुण त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. म्हणजे.